आजच्या व्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
कुठं जातोय रिया आपण आज?
आपण हायकिंग
हायकिंगला फर्स्ट टाइम चाललोय ना?
राईट या.
या रिया फर्स्ट टाइम चालली हायकिंगला.
हम्म हो.
एक्सायटेड आहे का तू? हो. रियाचे फ्रेंड्स पण येणार आहे आणि बाकीचे पण आमचे फ्रेंड्स येणार आहे, तर मजा येईल आज, खूप मस्त वाटेल. आम्ही मस्त घरून छान मेथीच्या दशम्या, शिरा, यासाठी सँडविच असं बनवून घेऊन चाललोय. मजा येईल तिकडे भरपूर.
हम्म
आम्ही चार पाच फॅमिली भेटणार आहे, मजा येणार आहे आज. तर आज फुल डे आमचा तिकडेच जाणार आहे. थकायचं नाहीये बाबा, आराम झालाय ना, थकू नको, मस्त चालायचंय आपल्याला.
हा.
हा हा.
गणपती बाप्पा मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
गणपती बाप्पा.
मोरया!
कुठं आलो आपण? अजून आहे पोचायचं आहे, अजून सत्तर किलोमीटर आहे.
Twenty two forty five minutes motor home.
अरे रिया, ट्रेन ट्रेनला ओव्हरटेक करायचं आहे आपल्याला.
Train ट्रेनला ओव्हरटेक. पाहिली रिया ट्रेन?
हो. अरे किती मोठी ट्रेन आहे,
मालगाडी.
मालगाडी आहे ना ती,
केवढी मोठी ट्रेन आहे पण ती मालगाडी.
त्याच्यात असं सामान येतं. हे खाऊन घे बेटा मस्त. ओके,
हम्म यम्मी.
यम्मी झालं ना? सकाळी आठ वाजता खाल्लाय ना पोहे, मग आता भूक लागली, दोन तास झाले ना. आणि रियाला वॉक पण करायचंय म्हणून थोडस खाल्लेलं बरं.
हम्म
हम्म.
ही पाचसाठी लाईन आहे, आपण ऑनलाईन काढून घेतलंय, त्यामुळे आपल्याला आपल्याला काय.
अरे वा, बरं झालं.
हो हो या या हुया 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 हुया.
रियाचं काय चाललंय?
तिला मजा येते, ते मोठं आहे ना जॅकेट.
मजा आहे. <laughs> चहा छान झालाय ताई.
मला तर मला मला ना काय आठवण आली, मम्माचा ड्रेस घालून घेतला होता त्याची.
बरं वाटलं असं पोचल्यावर.
हम्म. गवती हा मस्त एकदम.
गवती चहा.
आपला अद्रक आणि
घाबरते थोडीशी, मी
हो,
हा मस्त मस्त प्रॉपर झालं एकदम,
खाली नाही पडणार ना.
एकदम मस्त झालाय. जास्त गोड नाही, जास्त काही नाही, प्रॉपर.
मस्त एकदम.
गोड नाही जास्त.
हा
मी इनफॅक्ट तेच सांगितलं की गोड कमी आहे, थोडा गोड पाहिजे असं वाटतं.
हम्म, व्यवस्थित. हम्म, बरोबर आहे.
नाही मस्त झालंय. हा किट्टू.
हा, हे काय करताय तुम्ही?
खाताय.
खातोय.
पण क्रिशा कुठे आहे?
क्रिशा पण येणार आहे, ते लेट झाले थोडे.
हो.
हा, ते थोडे लेट झाले, मग ते पण येतील.
ते का ते इतके उशिरा का बरं येत आहे?
अगं, त्यांना थोडं लेट झालं यायला.
हम्म.
हम्म.
काय करतोय ते त्याला?
काय माहित.
रिया, तुझं लॉक कर ना.
व्लॉग करते ना, तू पण करतो का?
हो.
रिया, तुझा व्लॉग कर ना. तू करतो का सुरुवात?
हम्म.
आज आज फ्रेंड सुरुवात करेल है ना?
कर ना. हा,
आज किटू सुरुवात करेल. कसं म्हणते रिया, कशी म्हणते रिया रे?
आजच्या व्लॉग मध्ये काय आहे ते?
आमच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
हा.
विदर्भ, अमरावती.
विदर्भातलं आहे ना? हा, अमरावती.
अमरावती.
हा,
मला वाटते आम्हालाही कुठं काहीतरी धुळ्याला विकत घ्यावं लागेल वाटते.
मराठवाडा.
म्हणजे नीना, काहीतरी इन्व्हेस्टमेंट करावं लागेल की
सगळे जास्त धुळे गँग, धुळे धुळे.
नाही, तिने आमचे खानदेशी गाणे पण म्हटले दिवाळीला.
धुळ्यात, कारण आम्हाला पाहिजे काहीतरी आता धुळ.
खरं? हो का, भारी.
नाही, महाराष्ट्रात गेल्यावर तुम्हाला म्हणतील धुळ्याला काय करायचं, तर इथे नाही, द- कॅनडात गेल्यावर प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे काहीतरी जागा घेऊन घ्या घ्या.
जास्त प्रॉब्लेम इथे धुळ्याचे जास्त लोक भेटतात, माझ्या अमरावतीचे कोणी मिळतच नाही.
नाही, आहे ना.
आहेत आहेत.
हा.
नाही नाही, आहे तसं काही नाही.
ते कसं जसं आपला ग्रुप बनत जातो तसं बनत जातो आपण.
हा, बनत जातो.
इंट्रो दे मोनिका, सगळ्यांची ओळख करून.
अरे बापरे.
नीना ताई.
ही आमच्या नीनाताई, प्रफुल्ल तिकडेच वाटतं.
हा, ते
खाली गेले.
हा, ते खाली गेलेत.
अच्छा.
हे आमच्या नीनाताई, हे आपण धुळ्याचेच आहेत. अं, हे
रुची.
नाही.
रुची, हा, तर ह्या अमरावतीच्या आहेत.
हा.
सगळे वेगवेगळ्या ठिकाणाचे.
हं.
हे आमचे
आशिष परभणी इथं.
आशिष.
आशिष पाटील परभणी आहे हो, धुळे झालं, परभणी अजून झाले. आता धुळे शिफ्ट झाले, धुळे.
टायमावर ग्रुप त्यांचा.
हम्म.
आणि रमेश दादा लातूर ना?
लातूर. लातूर, हो, लातूर.
हाय.
हा, लातूर. रमेश दादा लातूर. आणि इकडे बच्चे कंपनी खाणं पिणं चालू आहे.
मस्त, यांच्या इकडे चालू आहे बच्चे कंपनी.
हे अभिजित दादा अमरावती.
हाय.
हॅलो.
हाय.
हा त्यांचा मुलगा अर्जुन.
अर्जुन हाय.
हॅलो.
आम्ही मस्तपैकी चहा वगैरे घेऊन त्या ट्रेलच्या स्टार्टिंग पॉईंटपासून निघालो. त्यानंतर आमचे फ्रेंड सुमित दादा आणि कोमल हे पण आम्हाला जॉईन झाले. थोडे लेट झाले होते, पण आम्ही त्यांच्यासाठी थांबलो होतो.
हा, बँड आपण आली होती खूप लेट.
रियाला मजा येते म्हणा.
हाय. हा, तुमचे इंट्रोडक्शन करायचं राहिलं होतं.
तुमची ओळख राहिली.
बोल ना.
हे आहे प्रफुल्ल दादा. हाय हाय. हो,
थांबा, wait for.
Wait for her.
wait For her.
हा हा हा.
हा हा.
मीना मावशीला हात सोडत नाही.
मराठीतून मराठी इंग्लिश व्यवस्थित मारतो ते.
Wait for her.
तुम्ही हो, अगोदर बऱ्याचदा बऱ्याचदा केली मी.
तुम्ही केली ट्रेल अगोदर, राईट? कित किती किती?
दरवर्षी जवळपास म्हणजे दोनदा तरी येतो ह्या ट्रेलवर.
हा हा, अच्छा.
ही एक ट्रेल आहे आणि एक टनल माउंटन म्हणून आहे बँफमध्ये, ती ती पण आम्ही प्रत्येक सीझनला दोन किंवा तीनदा करतो.
ओके. अरे वा.
ही आणि ती खूप म्हणजे अशी वरती जाते, उंच जाते.
अच्छा, ऊन. ओके.
हा, ही थोडी फ्लॅट आहे.
अच्छा, आणि किती वेळ लागेल आपल्याला?
साधारणतः पन्नास मिनिटं जर कधी तू नॉनस्टॉप गेला तर.
अच्छा, आता आपण सगळे तर दीड तास पकडूया, लहान मुले.
हां, दीड दोन तास लगेच.
रिया, कसं वाटतंय?
हा, मस्त.
एक्झाम्पल
मस्त.
मी हात धरला ऍक्च्युली.
कोणाचा?
चल चल चल, मी मी इथेच आहे.
मावशींचा?
हा, किती
हं. नाही
या, तुला पण मिक्स करायचं.
हा, मला मिक्स करायचं आणि किती
आई.
वाकड नाही, त्याच्यापेक्षा कोर एरियात एकदम चिंचवड.
तू कलेक्ट केलंय, हे कशासाठी केलंय कलेक्ट?
हा, हे माझं स्कूल प्रोजेक्टसाठी आहे. मी हे इकोसिस्टम बनवायचं माझ्या शाळेत, तर मी हे मी सगळं चांगलं बनवणार आहे.
अच्छा. अरे वा.
मी जंगल बनवायचं मला बेसिकली.
ओ, ह्याच्यापासून?
हो, मी इन्सेक्ट्स पण टाकणार आहे चांगलं.
ह्याच्यात? आणि तू पहिले पण बनवलंय ना असं?
ओ हो, मी बनणं पण बनवलं, पण ते चांगलं नव्हतं पण.
अच्छा, तू कोणत्या ग्रेडमध्ये आता?
मी ग्रेड सेवनमध्ये आहे.
अरे वा, छान. पहिल्यांदा असं काहीतरी वेगळं ऐकलं मी.
हो.
छान छान, keep it up.
Thank you.
Cheers.
Arjun नको हे करू.
Hi.
दोनशे
घे घे घे. Good job.
मला नाही माहिती.
मस्त आहे ना?
भारी, मस्त एकदम.
मस्त जागा आहे एकदम लपायला.
काय हे होऊ शकत.
रिया, आहा, कशी चालली? मस्त.
याला खूपच मजा येते, खूप भारी वाटतं.
स्टार्ट टू एंड अजून तिने धरायला नाही लावलंय.
धरायला नाही लावलं, खूप चालले आज.
मस्त मस्त.
एन्जॉय करत मस्त.
रिया, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त.
घाबरू नको रिया, पकडले डॅडीने.
मला तर असं ग्राउंड दिसलं का क्रिकेट क्रिकेटची आठवण होते मला.
हा, मस्त क्रिकेटची सॉन्ग.
मी नाही बघला औषधचं गाणं.
घुंगरू वाजताय आणि म्हणजे बैलगाडी चालत.
बैलगाड. रिया ऑलमोस्ट आला आता. हो.
आपण कुठे
हे जरा चढ.
मग आपण
मग
जास्त चढ या.
हा, कसं वाटलं रिया?
नाही मस्त नाही वाटलं.
नाही मस्त वाटलं.
नाही मस्त वाटलं. हा नो, मस्त वाटलं. तिथे दगडे होते. हो, दगडे होते ना.
दगड होते.
झालं कम्प्लीट?
हो, आता आम्ही वरती वरती चढू फांदीच्या वर.
मजा आली? फांदीच्या वर एवढ्या वर नाही चढता येणार. झाला आता कम्प्लीट. आता डॅडी घेऊन येतील कार आणि मग आपण काय करणार? लंच.
लंच आणि लंच नंतर नाही, लंच लंच नंतर नाही नाही
घरी नाही.
त्यानंतर माझी फ्रेंड रुचिरा म्हणजेच क्रितार्थची मम्मा पण जॉईन झाली.
आणि
थालीपीठ देऊन दे दोन.
भरपूर ऑप्शन्स आहेत.
हा,
हा.
तो मिरचीचा ठेचा दिला.
मस्त मस्त.
ती ते ते हिरव्या रंगाचे थालीपीठ दिलं. झालं सगळ्यांच्या घरचं सगळं झालं.
पण
पण त्याला झालं मग ए काय अरे निघायचं, चलो. तुमचं घेतो, काहीतरी मोठं घेऊन चालले. हे काय चालू तुमचं डिस्कशन?
टीव्हीचं डिस्कशन.
कसलं?
Fire T V.
टीव्हीच
Fire T V.
Fire T V. हो, क्रितार्थ बसला आमच्या गाडीमध्ये.
क्रितार्थला रिया सोबत बसायचं होतं म्हणून म्हणून
आणि आणि माझ्याकडे फायर टीव्ही स्टिक आहे.
ओ वाव.
हा,
माझ्याकडे
आता आपण कुठे चाललो?
आता पण
पार्क.
पार्क.
एवढं फिरलो म्हणताय की घरी नाही जायचं, म्हणून आता त्यांना आम्ही पार्क मध्ये घेऊन चाललोय जाता जाता.
तरी पार्क मध्ये जायचं त्यांना.
मजा आली पण
माझा विंडो आहे.
मजा आली मस्त.
खूप भारी झाले.
हा, माझं पण विंडो आहे.
खूप थकलो.
हा, आता खूप थकवा आला. बरंच होतं तरी पण असं वाटलं नाही सगळ्यांसोबत की खूप चाललो असं.
तुझ्याकडे माउंटन दिसतंय, माझ्याकडे पण माउंटन दिसतंय.
छान वाटलं.
आणि ज्या पॉइंटला आम्ही पोहोचलो त्या पॉइंटला ह्यांना सगळ्यांना थांबवलं आणि आम्ही कार घ्यायला परत आम्ही जिकडून सुरुवात केलेली तिकडे पायथ्याला गेलो आणि मग तिकडून आम्ही कार घेऊन यांना घ्यायला गेलो.
हम्म. हा, वेदर पण खूप चेंज होत होतं आणि ऑलरेडी बरंच चाललेलं होतं, तर थकलं पण होतं.
हा, बरंच चाललेले हे तर आलेच नसते परत.
हो, मुलांनी तर कोणीच धरायला नाही सांगितलं.
रिया आणि किट्टू साठी मग आम्ही रिया, किट्टू आणि क्रिशा या तिघांसाठी आम्ही मग
हा, रिया, किट्टू, क्रिशा तीन मेंबर होते, पण तिघही पूर्ण चालले, पूर्ण ट्रेक एंड पर्यंत छान चालले.
पूर्ण एंड पर्यंत मस्त.
आणि पण रिटर्न येणं तर त्याच रूटने शक्य नव्हतं, म्हणून मग आम्ही एकाच पॉइंटला थांबलो आणि मग ते कार घेऊन आले.
<laughs>
कोणाला वाटत माझे दोघं मुलं जुळे का काय असं वाटत असेल.
<laughs> सेम एजचे ना, सेमच वाटतं ते. <laughs> मस्त व्ह्यू आहे. काय रे, व्ह्यू कसलाय? <laughs> Three sisters त्या त्याच्या मागे आहे.
Three sisters.
हसवा आया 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 रे तूफान.
अरे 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 अरे
नाही जायचं घरी, नाही जायचं.
काय आलं रिया? अरे इतके खेळले ना तुम्ही, किती खेळले तुम्ही आता?
अरे क्लोजिंग टाइम आहे त्यांचा.
किट्टू?
आम्ही घरी आलो आणि पूर्ण रेड रेड झालोय.
हम्म
<laughs> रियाचे डोळे लाल झाले, गाल लाल झाले, आमचं पण पूर्ण स्किन रेड रेड झाली. आणि आता आम्ही मस्त थंड थंड काय खातोय? मँगो.
हम्म
वाटलं नव्हतं मुलं एवढे चालतील, पण मजा केली मुलांनी आणि आम्ही पण मजा केली. मस्त वाटलं एकदम. मस्त वेगवेगळं खायला होतं छान. वेगवेगळ्या प्रकारच्या दशम्या खाल्ल्या, ठेचा, लोणचं, वेगवेगळ्या चटण्या, इडली, सांबार, शिरा, खूपच मजा आली. मस्त सगळ्यांनी छान बनवून आणलं होतं घरून आणि टेस्टी होतं मस्त वेगवेगळं, मजा आली.
हम्म
संपलं व्यवस्थित, पुरलं आणि उरलं, म्हणजे अजून जरी एक दोन लोक असते तरी ते व्यवस्थित पुरलं असतं, एवढं छान झालेलं.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya. Bye.